नमस्कार मित्रांनो, आपण पाहतो आहोत लपंडावचा 2 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की इतक्या प्रेमाने जे सखीच्या खऱ्या आईवडिलांनी ती चाळ बनवली असते, सखी सदन चाळ, ही चाळ आता सरकार उद्ध्वस्त करायला निघाली आहे. आणि आता ही चाळ तोडल्यावर सखी, कान्हा आणि चाळीतले सगळी लोक, दाभाडे मावशी वगैरे कुठे जाणार? पण सखी आता चाळकरांच्या बाजूने ठामपणे उभी असते. पण ही सरकार आता खूप मोठा प्लॅन रचतेय. तर बघूया ती तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होते का नाही. त्याचबरोबर आपण आज पाहणार आहोत की सखी आता धावत पळत जाऊन सरकारच्या पाया लागते. बरं, ती असं का करते आणि ती आज प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करेल का, हे सगळं बघूया आपण आजच्या भागात. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजच्या भागाला. तर आजचा भाग सुरू होतो आता गौतम सरकारच्या तावडीतून सुटून धावत पळत सखीकडे आला असतो. तर सखी तर गौतमची अवस्था बघून त्याला म्हणते, खाली बस काका, तुम्ही तुझ्यासाठी काहीतरी औषध वगैरे आणते लावायला, पाणी वगैरे आणते. तर आधी तर गौतम ऐकत नाही आणि सखीला म्हणतो, नाही बबडू ऐक, माझं खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुला. तर सखी म्हणते, हो काका सांग, पण थांब आधी बस. आणि आपल्याला तर माहितीच आहे की गौतमने कान्हाला आता बाहेर पाठवलं असतं, कारण त्याला फक्त सखीला आता हे सत्य सांगायचं असतं त्याच्या खऱ्या आईचं. तर सखी आता जाते औषध वगैरे बघण्यासाठी आहे का, तर तितक्यात त्याला आता सरकारचा म्हणजे मनस्विनीचा फोन येतो. पण आता हा फोन घेत नाही आणि कट करतो. तितक्यात त्याचा फोन वाजतो आणि त्याला एक नोटिफिकेशन येते आणि तो उघडून बघतो तर काय, त्या व्हिडिओमध्ये त्याची मुलगी म्हणजे कुल्फी असते आणि त्याचबरोबर मनस्विनी स्वतः सुद्धा असते म्हणजे सरकार. आणि सरकारने त्या लहान कुल्फीवर बंदूक रोखून ठेवली असते आणि असा भयंकर व्हिडिओ असा ही आता मुद्दामच गौतमला पाठवते त्याचं तोंड बंद करण्यासाठी. आणि हा व्हिडिओ बघून आता गौतम खूप घाबरतो आणि लगेच तो सरकारला फोन करतो. तर आता कुल्फी काहीतरी मोबाईल वगैरे बघत असते आणि तिला माहिती नसतं, तिच्या कानात सुद्धा आता हेडफोन्स असतात. तर फोन उचलल्याबरोबर आता सरकार म्हणते गौतमला, काय रे मग तुला दोरी सोडवायला जास्त कष्ट तर नाही लागले ना? आणि बघत राहा प्रेक्षकांनो, आता ही सरकार जी मनस्विनी असते ही म्हणते गौतमला, कसे लागतील तुला कष्ट, कारण मी मुद्दामच दोरी सैल बांधायला सांगितली होती. तितक्यात आता तिथे सखी येते आणि सखी म्हणते गौतमला, काका मला ना घरात औषध सापडत नाही आहे, तर मी पटकन जाऊन येते आणि दाभाडे मावशींकडनं औषध घेऊन येते, बघते तिथे आहे का नाही तर. आणि सखी तिथून निघून जाते. पण या सरकारला समजतं की गौतम आता सखीकडे आलाय तिचा आवाज ऐकून. तर आता मनस्विनी म्हणते गौतमला, अरे वा, सखीकडे पोचलास तर तू, मग काय झालं, काय ठरवलं तू, सगळं सत्य सखीला सांगणार आहेस का? तर आता गौतमला तो व्हिडिओ पाहिल्यामुळे काही समजत नसतं आणि गौतम म्हणतो सरकारला, कुल्फीला काहीच करायचं नाही, अगं लहान आहे गं ती, तिला तरी सोड. आता गौतम इथे रडू सुद्धा लागतो. तर त्यावर आता मनस्विनी म्हणते, लहान आहे ती बरोबर आहे, पण मला लहान मुलांना मारायला खूप आवडतं. या आधी सुद्धा परशु आणि मीनाक्षीचं बाळ या जगात येण्याआधीच गेलं, माहिती आहे ना? आणि कुल्फीकडे बघत आता ही सरकार म्हणते, तुझी कुल्फी या जगात तर आली आहे, पण आता वर जाणार बिचारी. आता असं मनस्विनी मुद्दामच गौतमला धमकावत असते. आणि त्यानंतर आता ही जी मनस्विनी असते म्हणजे सरकार असते ती आता गौतमला म्हणते, ठीक आहे सखीला तू सगळं सांगून टाक, काही हरकत नाही आहे माझी, पण काय ना कामत फॅमिलीचा एक मेंबर जो आहे तो कमी होईल. आता तूच सांग मी तरी किती जणांना पोषणार आहे ना. तर बघत राहा मित्रांनो, आता गौतम खूप घाबरलेला असतो. तितक्यात आता ही सखी येते औषध वगैरे घेऊन दाभाडे मावशी करणं आणि इथे गौतम आता फोन कानावरचा असा समोर ठेवतो, पण फोन मात्र सुरूच असतो. तर आता सखी विचारते गौतमला, काय झालं रे काका, तू कोणाशी बोलत होतास? तर फोन आता सुरूच असतो. तर गौतम म्हणतो तुझ्या आईशी म्हणजे तेजस्विनी राघव कामतशी. आणि इतकं म्हणून आता गौतम फोन कट करून टाकतो. आणि मनस्विनीला आता हे ऐकून खूप आनंद झाला असतो आणि ती आता खूप हसू लागते. आणि मनस्विनी म्हणजे सरकार त्याच्या बंदूककडे बघत म्हणते, अरे वा कमाल आहेस तू, तिच्या कर्माची फळं तर हिला नक्कीच मिळणार आहे आणि तो तिला कान्हाच देणार. तिथे काय होतं, इथे आता सीन शिफ्ट होतो. तर सखी आता गौतमची हालत बघून त्याचे डोळे वगैरे पुसून देते आणि त्याच्या डोक्यावर जी जखम झाली असते त्याच्यावर औषध वगैरे ती लावून देते. आता गौतम सुद्धा खूप हताश असतो. तो आता सखीकडे बघत असतो, त्याला खूप मनातून वाटत असतं की तिला सगळं सांगून टाकावं, पण तो कुल्फीमुळे आता नाही सांगू शकत. इकडे आता कान्हा बाहेर जरी आला आहे, बाहेर तो खाली चाळीत बसला असतो, पण त्याच्या डोक्यात ते सुरू असतं सतत की असं काय महत्त्वाचं असेल की गौतमने याला बाहेर पाठवलं आणि त्याला सखीशी एकटीशीच बोलायचं आहे, म्हणजे काहीतरी सिरियस नक्कीच आहे असं आता कान्हाच्या डोक्यात फिरत असतं. तितक्यात तिथे आता किरण येतो. आता कान्हा चहा वगैरे पित असतो. तितक्यात तिथे किरण आता कान्हाला म्हणतो, कान्हा कमाल केली रे तू, सगळे चाळकरी खूप खुश आहेत तुझ्यावर आणि हो सखीवर जरा जास्तच खुश आहे. तर आता कान्हाला काही समजत नाही आधी आणि कान्हा म्हणतो का बरं? तर किरण म्हणतो का म्हणजे तुम्ही त्यांचा सगळा पाण्याचा प्रॉब्लेमच सोडवलाय ना म्हणून. पण आता कान्हाचं मन काही लागत नाही, कान्हाचं डोक्यात ते सगळं फिरत असतं की कसा गौतम इतका धावत पळत आला आणि त्याला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सखीला आता सांगायची असते. तर इथे किरण आता म्हणतो कान्हाला की काहीही म्हण, चाळकरांनी मस्तपैकी एक्सेप्ट केलंय आता सखीला, मस्त रुळली आहे ती साडीत आपल्या, आणि तेही किती कमी दिवसात. पण आता कान्हाच्या डोक्यात ते सुरू असल्यामुळे आता हे किरणच्या लक्षात येतं आणि किरण म्हणतो काय कान्हा कुठे लक्ष आहे तुझं, मी तुझ्याशी बोलतोय आणि तू बघ ना तुझ्या चेहऱ्यावरची रेष सुद्धा हालत नाहीये, सांग काय झालंय, कसला विचार करतोयस का तू, काय झालंय? तर त्यावर आता कान्हा सांगू लागतो आणि म्हणतो काय नाही रे किरण, मी त्या गौतम काकांचा विचार करतोय, कारण ते असे आले ना असे घाबरलेले वाटले रे ते, आणि त्यांच्याकडे बघितल्यावर असं वाटलं की त्यांना काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचंय. तर आता किरण खूप कॅज्युअली घेतो हे गोष्ट आणि किरणला वाटतं की असंच काहीतरी असेल, त्यामुळे आता किरण म्हणतो कान्हाला, अरे जाऊ दे रे, असेल काहीतरी, अरे तू कशाला लक्ष देतोय, कशाला टेन्शन घेतोयस तू, काही टेन्शन घ्यायचं नाही मित्रा, निवांत राहा. तर कान्हा म्हणतो किरणला, अरे किरण मूर्ख आहेस का तू, आता आपण इथे का आलोय याची तुला सतत मी आठवण करून द्यायची आहे का? अरे किरण आपलं ध्येय काय आहे, कामत मेंबरच्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काय घडतंय काय नाही याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, माहीत असायला पाहिजे आपल्याला सगळं. तर त्यावर आता किरण म्हणतो कान्हाला, सॉरी रे कान्हा, मला माहिती नव्हतं की इतकी इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर कान्हा म्हणतो अरे चुकी वगैरे सोडून दे रे तू, पण काय आहे नेमकं त्याला बोलायचं गौतमला हे तर आपल्याला माहीत असायला पाहिजे ना. ते आता घरी आले तर त्यांनी मला बाहेर जायला सांगितलं, आता त्याचं मला जास्त टेन्शन आलंय. तर आता इथे किरणला सुद्धा थोडा डाऊट येतो आणि किरण म्हणतो कान्हाला, एक मिनिट, म्हणजे तू तिथे असलाय याचा त्याला काय प्रॉब्लेम होता? तर आता कान्हा म्हणतो किरणला, अरे तेच तर सांगत आहे ना मी तुला, त्यांना आहे ना सखीशी एकट्यातच बोलायचं होतं आणि म्हणून त्यांनी मला बाहेर काढलं. हेच कळत नाहीये का काढलं ते. आता फक्त एकच प्रार्थना करायची की ते दोघं जे काही बोलत असतील ना त्यामुळे ॲटलिस्ट माझ्या ध्येयात काहीच अडथळा येऊ नये. त्यानंतर बघत राहा मित्रांनो, आता कान्हा म्हणतो किरणला, त्याला राहवतच नसतं. तर कान्हा म्हणतो की एक काम करू का किरण, मी जाऊन बोलू का त्यांच्याशी थेट? तर किरण म्हणतो नको रे बाबा, ही चूक अजिबात करू नकोस तू. अरे कान्हा, ते गौतम काका आहे ना, ते तुझा तिरस्कार करतात आणि ते तुला काहीही सांगणार नाही, ते फक्त आणि फक्त सखीशी बोलणार आहे, म्हणून तू तिथे जाऊ नकोस. तर आता कान्हा म्हणतो किरणला, मग मी काय करू? तर कान्हाचं इथे मनच नसतं लागत, कारण त्याला जाणून घ्यायचं असतं. तर किरण म्हणतो अरे आपण थोडं वाट बघूया. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सखीलाही आता राहवत नाही आणि सखी म्हणते काका आता जास्त वाट बघायला लावू नकोस रे, सांग ना काय झालंय, तू मगाशी किती घाईत आलास आणि म्हणालास की तुला काहीतरी मोठी गोष्ट कळली आहे, सांग ना काका प्लीज. तर आता गौतमला सगळं आठवतं की तो कसा तेजस्विनीला भेटला होता आणि म्हणजे सखीच्या खऱ्या आईला आणि सगळं तिने सत्य सांगून टाकलं होतं. हे आता सगळं गौतमला आठवतं. त्यानंतर आता तो व्हिडिओसुद्धा आठवतो जो सरकारने आता पाठवला असतो कुल्फीवर गण ठेवण्याचा. तर सखी आता गौतमला भानावर आणते आणि म्हणते सांग ना काका काय काय सांगायचं होतं तुला. तर आता गौतम काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो हां अगं बबडू, अगं हां ते मला ना आपल्या कंपनीच्या एम्प्लॉईजबद्दल बोलायचं होतं, त्यांचा पगार थकलाय ना, तर मला ही गोष्ट कळली आणि मी लगेच धावत आलो इथे. पण आता सखीला विश्वास नसतो बसत आणि सखी म्हणते गौतमला, आर you sure काका, नक्की हीच गोष्ट आहे का? तर गौतम म्हणतो हो हो हीच गोष्ट आहे, दुसरं काय असणार आहे. तर सखी म्हणते पण काका ही गोष्ट तर तू मला फोनवरही सांगू शकत होतास, मग एवढं धावत पळत येण्याची तुला काय गरज होती? तर आता गौतम आपलं तोंड लपवतो, म्हणजे तो असाच पाठ फिरवतो सखीकडे, कारण त्याला आता जास्त खोटं बोलणं हे थोडं अवघड जात असतं. तर तो म्हणतो अगं बबडू, आपल्या कंपनीच्या रेप्युटेशनची गोष्ट आहे आणि एम्प्लॉईचा पगार झाला नाही असं आजपर्यंत कधी झालं नाही ग, शेवटी आपलीच कंपनी ती. तर आता सखी म्हणते I know काका, तरी मला असा सेन्स होतोय, असं वाटतंय मला की तू नक्की काहीतरी लपवतोयस माझ्यापासून. तर सखी आता गौतमला स्वतःच्या साईडनं असा त्याचा हात करते आणि स्वतःच्या साईडनं वळवते आणि म्हणते सांग ना काका, काही लपवतोयस का तू? तर गौतम म्हणतो काही नाही बबडू, इतकंच होतं. आता इथे गौतम सुद्धा मजबूर असतो. तर मित्रांनो काय होतं, आता एक नोटिफिकेशन येतं गौतमच्या फोनवर आणि त्याचं लक्ष जातं त्याच्या फोनवर. तर त्याच्या फोनचा जो वॉलपेपर असतो त्यावर आता त्याची मुलगी कुल्फी आणि सखी या दोघींचा फोटो असतो. तर आता गौतमला लगेच म्हणजे आपल्या मुलीची काळजी वाटू लागते आणि गौतम म्हणतो सखीला, बबडू मी घरी जातो हा, कुल्फी एकटी असेल ना घरी. आणि गौतम आता जाणार तितक्यात तो परत थांबतो आणि सखीला म्हणतो आणि, तर सखी म्हणते सांग ना आणि काय, कारण सखीला तर पहिलेपासूनच वाटत असतं की गौतम काहीतरी लपवतोय आणि त्याला आणखी काहीतरी सांगायचंय. तर आता गौतम म्हणतो आणि काही नाही, काळजी घे, आणि सखीच्या गालावर हात ठेवत आता तिथून गौतम निघून जातो. पण आता सखी प्रश्नातच पडते. तर दुसरीकडे आपण पाहतो आहोत की सरकार जी आहे ती आता जाऊन पोहोचली आहे जिथे तिने तिच्या बहिणीला डांबून ठेवलंय तिथे. आणि इकडे तेजस्विनीला आता सगळं समजलंय, म्हणजे सखीच्या खऱ्या आईला. तर ती आता सरकारला म्हणते काय तू कुल्फीवर बंदूक रोखून ठेवलीस, अगं तू बाई आहे की कोण आहेस ग, अगं तुझीही कोणीतरी लागते ती, फक्त स्वतःला वाचवण्यासाठी तू त्या लहान मुलीला, निरागस मुलीला तू हत्यार बनवलं. तर ही जी सरकार असते ही म्हणते, खुर्चीवरती बसली असते आणि म्हणते हो बनवलं मी हत्यार, मग काय झालं? अगं ताई मी तरी काय करू, वेळ प्रसंगी हे असं सगळं करावंच लागतं गं. तुला नाही समजत ताई, लहान मुलांच्या बाबतीत आहे ना जी माणसं वगैरे असतात ती लगेच इमोशनल होतात. आता सखीची खरी आई म्हणजे तेजस्विनी आता आश्चर्यानेच हे सगळं बघू लागते आणि ऐकू लागते. तर मनस्विनी म्हणते, म्हणजे सरकार म्हणते, अगं ताई लहान मुलांमुळे आहे की नाही अशी कामं सहज पटापट होतात. त्यात काय तो गौतम आणि तू दोघेही इमोशनल फुल आहात आणि तुमच्या मुलांसाठी तुम्ही वाटेल ते करायला तयार होता. पुढे आता ही सरकार म्हणते की ताई गं, तुला ती गोष्ट माहिती आहे का, राक्षसाचा जीव पोपटात असा अडकलेला होता, तसाच तुमचा जीव जो असतो तो तुमच्या मुलांमध्ये अडकलेला आहे. पुढे आता ही सरकार तिच्या बहिणीला म्हणते, अगं आता तुझंच बघ ना, तुझ्या मुलीसाठी सखीसाठी इतके वर्ष तू हा वन निवास सहन करतेय. आता बघ ताई, तू हा जो गौतम आहे ना त्याचं तोंड तू आता कायमचं बंद ठेवेल आणि त्याच्या मनातली तीच भीती आता मला जिवंत ठेवायची आहे आणि तो आता त्याच्या कुल्फीसाठी माघार घेईल. आहे की नाही ताई स्मार्ट प्लॅन? तर बघत राहा मित्रांनो, इथे आता सीन शिफ्ट होतो आणि गौतम आता धावत पडत बंगल्यावर जातो आणि त्याच्या मुलीला म्हणजे कुल्फीला जोराने आवाज देतो बाहेरूनच. तर आता ही जी कुल्फी असते ती काहीतरी ड्रॉइंग करत असते, काहीतरी चित्र काढत असते आणि गौतम आता धावत येतो लिव्हिंग रूममध्ये आणि कुल्फीला बघितल्यावर त्याला थोडं आता बरं वाटतं आणि आल्याबरोबर गौतम आता कुल्फीला मिठी मारतो आणि म्हणतो, बाळा तू ओके आहेस ना गं, तुला काही झालं तर नाही ना? तर कुल्फी म्हणते, हो बाबा मी ठीक आहे, मला काहीच नाही झालं, पण असं का विचारतोयस तू? तर आता इथे गौतम थोडा इमोशनल होतो आणि म्हणतो, तुला काहीच होणार नाही आणि मी तुला काही होऊच देणार नाही आहे. आणि परत आता तो कुल्फीला मिठी मारतो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि तेजस्विनी म्हणजे आता सखीची खरी आई आता या सरकारला म्हणते, अजून किती दिवस तू हा लपंडाव खेळणार आहेस ग? तर ही सरकार आता म्हणते तिच्या बहिणीला म्हणजे तेजस्विनीला की हा खेळ पण माझा आहे, त्या खेळातले नियम पण माझेच आहे आणि प्लेयर्स पण माझेच आहे, सो मीच ठरवणार की कधी कुठे कुणासोबत काय होईल ते. तर आता ही जी तेजस्विनी म्हणजे सरकारची बहीण तिला म्हणते, हा सगळा गैरसमज आहे तुझा, तुझे सगळे गैरसमज दूर होतील आणि एक दिवस गौतम भाऊजी सखीला सगळं सत्य सांगून टाकणार आणि मनस्विनी ती वेळ लवकरच येईल. तर बघत राहा मित्रांनो, आता ही जी सरकार असते ही म्हणते तिच्या बहिणीला, हो का गं ताई, बघ माझ्या कपाळावर तेजस्विनी राघव कामत असं लिहिलंय का, सांग ना लिहिलंय का? अगं बाई कुल्फीला मी आतापर्यंत रिझर्व्ह ठेवलं होतं आणि मी ठरवलं होतं की वेळ आली ना की तिचा वापर करायचा आणि तसं मी केलंय. सो आता ती जी कुल्फी आहे ना ती आता कायमच माझ्या रडारवर राहणार आहे, माझ्या टार्गेटवर राहणार आहे. आणि बघत राहा मित्रांनो, आता इथे काय होतं, या सरकारला आठवतं की तिने गौतमला परत फोन केला असतो. गौतम आता चाळीतून जेव्हा बाहेर येतो सखीला खोटं खोटं सांगून की तो कंपनीच्या म्हणजे रिलेटेड, कंपनीशी रिलेटेड काहीतरी तिच्याशी बोलायला आला होता. तर हे सगळं सांगितल्यावर तो जेव्हा खाली येतो तेव्हा तो या मनस्विनीला म्हणजे सरकारला फोन करतो. हे आता या मनस्विनीला म्हणजे सरकारला फ्लॅशबॅक आठवतं आणि तो आता तिला सांगत असतो, म्हणजे गौतम सरकारला सांगत असतो की मी सखीला काहीच नाही सांगितलंय, प्लीज कुल्फीला काहीच करू नको. आणि ही मनस्विनी आणखी धमकावत आता गौतमला म्हणते, आज तर मी काहीच केलं नाही पण भविष्य कोणी बघितलंय ना.
तू जर जास्त हुशारी केलीस तर आज तर मी फक्त बंदूक रोखली होती, उद्या काहीही होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, कुल्फी स्कूलमध्ये असेल आणि रिसेसमध्ये तिने तिचा डबा उघडला आणि तिच्या टिफिनमध्ये तिच्या आवडीची दुधीची भाजी असेल आणि तिने ती कडू दुधीची भाजी खाल्ली तर काय होईल सांगा. तर आता गौतम फोनवरच आता हे ऐकूनच रडू लागतो. तर ही सरकार म्हणते, तुम्हाला तर माहिती आहे ना छोटे भाऊजी, कडू दुधीत 10 नागांचं विष असतं. आता गौतमला खूप त्रास होत असतो हे सगळं ऐकून आणि पुढे मनस्विनी बोलतच राहते आणि म्हणते एक्झाम्पल नंबर 2. आता ही जी कुल्फी आहे ती स्कूलच्या गेटवर उभी आहे आणि ती आता तिच्या बाबांची वाट बघतीये आणि तिचे बाबा आता येतील आणि घरी घेऊन जातील. पण कंट्रोल सुटलेला ट्रक जोरात येऊन या कुल्फीला धडकतो, धप असा. आता आणखीच गौतम घाबरू लागतो आणि पुढे आता ही सरकार बोलतच जाते आणि म्हणते एक्झाम्पल नंबर 3. रात्री आता तुम्ही कुल्फीला गुड नाईट बाळा, स्वीट ड्रीम असं म्हणून झोपायला गेलात आणि सकाळी उठून बघता तर काय, कुल्फी उठतच नाहीये. आता हे ऐकूनच गौतम ढसाढसा रडू लागतो आणि त्यानंतर आता ही सरकार म्हणते, छोटे भाऊजी कळतंय ना तुम्हाला, सो आता चॉईस is yours, तुम्ही ठरवा आता सखीला सांगायचं आहे की नाही सांगायचं आहे. तुमच्याकडे 2 ऑप्शन आहे, तुम्ही सखीला खरं सांगून तिची आणि तिच्या खऱ्या आईची भेट घडवून आणू शकता, पण ती भेट त्या दोघींच्याही आयुष्यातली शेवटची भेट असणार आहे. सो छोटे भाऊजी, नाव चॉईस is yours. आता तुम्हाला कुल्फीची जो जीव आहे तो इम्पॉर्टंट आहे की तुमच्या पुतणीचं सुख, ते तुम्ही ठरवा. असं म्हणून सरकारने आता फोन ठेवून दिला असतो आणि हे सगळं हिला आता आठवतं. तर आता हे सगळं ऐकून सखीची खरी आई आणि या सरकारची बहीण म्हणजे तेजस्विनी तिला म्हणते, बापरे, तू एका बाबाच्या इमोशन्सचा, भावनांचा विचारसुद्धा केला नाही, त्याचा वापर करून घेतला. अगं मनस्विनी, कुठे भोगशील हे सगळं, तू तर माणूस म्हणून घेण्याच्या पण लायकीची नाही आहे. तर ही सरकार म्हणते, हो का, अगं पण मला इंटरेस्टच नाही आहे माणूस म्हणून घेण्यात. आणि त्यानंतर ही जी मनस्विनी असते म्हणजे सरकार असते, ही ती बंदूक तिच्या बहिणीच्या डोक्यावर ठेवते, म्हणजे सखीच्या खऱ्या आईच्या डोक्यावर, आणि म्हणते सरकार, मला तर सरकार म्हणून घ्यायला आवडतं, मी सरकार आहे माणूस नाही. आणि काय गं आज काय म्हणाली होतीस तू? अरे हां, कलीचा अंत करण्यासाठी कल्की जन्म घेणार हो ना. अगं ताई, कोणी कितीही जन्म घेऊ दे तरी या कलीला कोणत्याच जन्मात कुठलाही कल्की मारू शकत नाही. असं म्हणत ही सरकार आता हसतच तिथून निघून जाते. तर हा सगळा सरकारचा ओव्हर कॉन्फिडन्स असाच याचा चुराडा होणार आहे. कोणत्याही युगातले कोणतेही विलन्स असू द्या, त्यांना सर्वश्रेष्ठ आहे आपण असंच वाटत असतं आणि शेवटी त्यांचा अंतच होतो. तसाच या मनस्विनीचा सुद्धा अंत लवकरच होणार. बघत राहा मित्रांनो, आता काय होतं, आपल्याला दाखवलं जातं की चाळीत असा भूकंप आलाय आणि कान्हा सखीला बाहेर घेऊन गेलाय पटकन सेफ. आणि त्यानंतर जो आपल्याला प्रोमो दाखवला होता की सखी आता धावत पडत जाते आणि मनस्विनीला भिका मागते आणि म्हणते आई प्लीज माझी मदत कर. तिची केस वगैरे सुद्धा विस्कटलेले असतात आणि तिला थोडं लागलं असतं आणि ती आता म्हणत असते मनस्विनीला की आई प्लीज माझी हेल्प कर, सॉरी मी तुला हवं तर सरकार म्हणते पण मला हेल्प हवी आहे, माझ्याकडे काहीच पैसे नाही आहे. चाळीत भूकंप आलाय ग आणि सगळे चाळकरी उद्ध्वस्त झाले, चाळकऱ्यांना मदतीची गरज आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, आई प्लीज मदत कर, त्यांच्या ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे पैसेच नाही आहे. आणि असं म्हणत सखी आता पाया वगैरे पडू लागते या सरकारच्या.
तर ही सरकार आता प्रॉपर्टीचे पेपर समोर ठेवते आणि सखीला म्हणते की हो का, मग या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर तू आधी सही कर, मग तुला हवा तितका पैसा मी देईल. आणि सखी आता ते प्रॉपर्टीचे पेपर्स घेते आणि सही करू लागते. तर त्यावर आता ही सरकार सुद्धा म्हणते सखीला, नाव नीट माहिती आहे ना, सखी कान्हा महाडिक अशी सही करायची आहे. पण मित्रांनो, यामध्ये एक ट्विस्ट आहे. आता सखी सह्या करत असते, पण ही सरकार खूप खुश असते सखीला सह्या करताना बघून, सखीला निराश आणि हताश बघून. पण आपल्याला आता लगेच कळतं की हे एक सखीचं भयंकर असं स्वप्न असतं आणि सखीला एकदम असा दचकून जाग येतो आणि ती आता उठून म्हणते की नाही, असं होऊ देणार नाही मी. हे भूकंप वगैरे आणि सखी तिथे गेली धावत पडत सरकारच्या पाया लागली, हे सगळं आता सखीचं स्वप्न असतं. आणि सखी आता उठल्यावर म्हणते नाही, मी सह्या नाही करणार. आणि मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो, पण उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की खरंच ही चाळ उद्ध्वस्त करण्याचा निर्धार करून आता ही सरकार तिथे आली असते, कारण तिला आता तिथे मॉल बांधायचा असतो. पण आता त्या स्वप्नामुळे सखीने आधीच ठरवलेलं असतं की ती आता कोणत्याच प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करणार नाही आणि कोणतीच प्रॉपर्टी ही आता मनस्विनीच्या नावावर नाही करणार. आता सगळ्या चाळकऱ्यांसमोर सखी या मनस्विनीचा अपमान करणार आहे. आणि नंतर आता हा परशु सरकारला म्हणतो की ही सगळी जी हिची मिजाज आहे ना सखीची, हे फक्त त्या चाळकरांमुळे आहे. तर त्यावर आता मनस्विनी एक मोठा प्लॅन बनवते आणि ती असा प्लॅन बनवते आणि ठरवते की दाभाडे मावशींना मारून टाकायचं आणि याचा आरोप कानावर लावून त्याला जेलमध्ये पाठवून द्यायचं. त्यामुळे ती चॅलेंजसुद्धा जिंकणार आणि तिथे मॉलसुद्धा बांधला जाणार. तर बघूया मित्रांनो काय होतं. लवकरच आता लपंडावचे 100 एपिसोडसुद्धा पूर्ण होणार आहे आणि ही मालिका आता खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. तर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमची मतं मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.